अरे, अमन आलाय वाटतं. ये.
आजी, आज आमच्या शाळेत हजर होती.
काय? हां.
आज आमच्या शाळेत शिक्षणाधिकारी आले होते.
बर.
त्यांनी आम्हाला सर्व शासकीय योजनांची माहिती सांगितली.
योजना कोणत्या?
जसं की एन एम एम एस, दिव्यांग मुलांना शिष्यवृत्ती, पाचवी आठवीची शिष्यवृत्ती.
हां. बर. हां.
आणि त्यात जर आपल्याला मेरिट मिळालं तर आपल्याला शिष्यवृत्ती मिळते.
हां. अरे वा, चांगलंच आहे की. तू बसणार आहेस ना?
होय. मी पाचवीलाही बसीन आणि आठवीलाही बसीन.
बर, ठीक आहे. हां. चांगलंच आहे, मस्त.
मग यांची तुला माहिती पाहिजे?
हो, मला योजनांची माहिती हवी होती रे.
ते बघ.
नमस्कार. शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, महाराष्ट्र शासन, मुंबई, शिक्षण संचालनालय योजना, महाराष्ट्र राज्य, पुणे प्रस्तुत पूर्व उच्च प्राथमिक व पूर्व माध्यमिक म्हणजेच इयत्ता पाचवी व आठवीतील विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती योजना. महाराष्ट्र राज्यातील गुणवान विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देणे हा या योजनेचा मुख्य उद्देश आहे. दरवर्षी पुणे येथील परीक्षा परिषद महाराष्ट्र राज्यमार्फत इयत्ता पाचवी व आठवीत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांची परीक्षा घेण्यात येते. शिष्यवृत्तीधारक विद्यार्थ्यांना इयत्ता पाचवीसाठी तीन वर्ष आणि इयत्ता आठवीसाठी दोन वर्ष शिष्यवृत्ती दिली जाते. ही शिष्यवृत्ती त्या त्या शैक्षणिक वर्षामध्ये दहा महिन्यांसाठी दिली जाते. यासाठी महाराष्ट्र राज्यातील प्रत्येक जिल्ह्याचे ग्रामीण व नागरिक क्षेत्रासाठी शिष्यवृत्तीचे स्वतंत्र व ठराविक संच निर्धारित केलेले आहेत. या योजनेचा लाभ घेण्यासाठी शासनमान्य, अनुदानित, विना अनुदानित, कायम विनाअनुदानित शाळातील विद्यार्थी परीक्षा देऊ शकतात. विद्यार्थी हा महाराष्ट्रातील रहिवासी असावा लागतो किंवा विद्यार्थ्याचे महाराष्ट्रात किमान पंधरा वर्ष वास्तव्य असावे लागते. ही परीक्षा मराठी, इंग्रजी, हिंदी, उर्दू, गुजराती, तेलुगू, सिंधी, कन्नड भाषांमध्ये घेतली जाते. शिष्यवृत्ती परीक्षेसाठी विद्यार्थ्याचे वय एक जून रोजी कोष्टकात दाखवल्यापेक्षा जास्त नसावे. सदर परीक्षेसाठी अर्ज हे विद्यार्थी शिकत असलेल्या शाळेच्या मुख्याध्यापकांमार्फत महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने ठरवलेल्या वेळापत्रकानुसार ऑनलाईन सादर करावेत. यासाठी परीक्षा शुल्क सर्वसाधारण विद्यार्थ्यांसाठी दोनशे रुपये तर मागासवर्गीय व दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी एकशे पंचवीस भरावे लागते. या परीक्षेमध्ये इयत्ता पाचवी व आठवीच्या विद्यार्थ्यांना दोन प्रश्नपत्रिका सोडवाव्या लागतात. पेपर एक मध्ये प्रथम भाषा व गणित आणि पेपर दोन मध्ये तृतीय भाषा व बुद्धिमत्ता चाचणी. प्रत्येक प्रश्नपत्रिका ही एकूण पंच्याहत्तर गुणांची असून नव्वद मिनिटांचा वेळ असतो. या शिष्यवृत्ती परीक्षेची संपूर्ण माहिती ही W W W dot M S C E P U P P S S dot in या वेबसाईटवर दिलेली आहे.
नमस्कार, मी अनुराधा शिवाजी म्हेत्रे, शिक्षणाधिकारी योजना, जिल्हा परिषद कोल्हापूर. आज पाचवी आणि आठवीच्या शिष्यवृत्ती संदर्भात माहिती सांगणार आहे. पाचवी आणि आठवीच्या शिष्यवृत्तीसाठी परीक्षा परिषद पुणे यांच्यामार्फत दरवर्षी साधारण फेब्रुवारी महिन्यामध्ये परीक्षा आयोजित करण्यात येते. जूनपासून ही मुले किंबहुना मे पासूनच ही मुले परीक्षेची तयारी करतात आणि या परीक्षेमध्ये जे विद्यार्थी शिष्यवृत्तीधारक होतात त्या विद्यार्थ्यांना शिक्षण संचालनालय योजना पुणे यांच्यामार्फत दरवर्षी शिष्यवृत्ती अदा केली जात असते. या परीक्षेचे स्वरूप बघितले तर एम पी एस सी आणि यू पी एस सी या दोन्ही परीक्षांच्या धर्तीवर इतर स्पर्धा परीक्षांप्रमाणेच बहुपर्यायी प्रश्नांची प्रश्नपत्रिका असते आणि एका प्रश्नासाठी चार पर्याय दिलेले असतात. या पद्धतीने परीक्षेची यादी तयार झाल्यानंतर त्यातील मेरिटनुसार विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेनुसार यादी तयार करून ती यादी संचालनालयाकडून प्राप्त संचालनालयाकडून प्राप्त होते आणि मग याच्या याच्या यादीद्वारे आपल्याला शिष्यवृत्ती अदा होते. या शिष्यवृत्तीमध्ये इयत्ता पाचवीसाठी दरमहा पाचशे असे दहा महिन्याचे एकूण पाच हजार रुपये आणि आठवीसाठी एकूण दरवर्षी साडेसात हजार रुपये शिष्यवृत्ती अदा केली जात असते. ही सलग तीन वर्षासाठी दिली जात आहे विद्यार्थ्यांना. या शिष्यवृत्ती परीक्षेचा फायदा फार मोठ्या प्रमाणावरती आहे. स्पर्धा परीक्षांची तयारी तर होतेच होते, बौद्धिक गुणवत्ता सिद्ध होते विद्यार्थ्याची आणि त्याचबरोबर आर्थिक मदतही होते. त्यामुळे या परीक्षेचा सर्व विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त फायदा घ्यावा असे आवाहन प्रशासनातर्फे सर्व विद्यार्थी आणि पालकांना करण्यात येत आहे. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव विनायक नंदकुमार पाटील. सध्या परिवीक्षाधीन उपशिक्षणाधिकारी म्हणून जिल्हा परिषद सिंधुदुर्ग येथे कार्यरत आहे आणि महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या माध्यमातून घेण्यात येणाऱ्या राज्यसेवा परीक्षेमध्ये नुकत्याच जाहीर झालेल्या निकालात माझी सर्वप्रथम क्रमांकाने उपजिल्हाधिकारीपदी निवड झालेली आहे. या यशाचं श्रेय मी माझ्या शालेय जीवनात ज्या परीक्षा दिल्या होत्या स्पर्धा परीक्षा त्याला जातं. म्हणजे आमच्या वेळी परीक्षा परिषदेकडून चौथीसाठी आणि सातवीसाठी स्कॉलरशिपची परीक्षा घेतली जायची, जी आता सध्या पाचवी आणि आठवीसाठी घेतली जाते. त्या माध्यमातून ज्या क्वालिटीज डेव्हलप झाल्या म्हणजे डिसिजन मेकिंग असेल, क्रिटिकल थिंकिंग असेल किंवा अनालिटिकल स्किल्स यासारख्या क्वालिटीज आमच्यामध्ये तयार झाल्या. या परीक्षांचा उपयोग फक्त युपीएससी आणि एमपीएससी सारख्या परीक्षांमध्ये नाही, तर बारावी नंतर ज्या एंट्रन्स टेस्ट होतात ज्याच्यामध्ये सीईटी असेल, जे डबल ई असेल, नीट असेल यासारख्या परीक्षांमध्ये देखील होतो.